परभणी शहरात असलेल्या शाही मस्जिद परिसरातील निवासस्थानी माजी उपमहापौर तथा नुकतेच शिवसेना शिंदे गटात गेलेले सय्यद समी उर्फ माजूलाला यांच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेत संबोधित करत असताना माजूलाला यांनी स्पष्ट केले की परभणी महानगरपालिका अंतर्गत आणि त्या रस्त्यांची फार मोठ्या प्रमाणात दुरवस्था झालेली आहे. मागच्या 2 वर्षापासून कोणत्याही प्रकारची मूलभूत सुविधा मनपा प्रशासनाकडून देण्यात आलेली नाही. म्हणून परभणी महापालिकेचा विकास व्हावा याकरता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख नेतृत्वात व सईद खान यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे गटात प्रवेश करून परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे माजूलाल यांनी सांगितले. शहरातील रस्त्यांसाठी तब्बल 62 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणल्याची माहिती माजूलाला यांनी देत विधानसभेसाठी सुद्धा मुख्यमंत्री शिंदे यांनी जबाबदारी टाकल्यास इच्छुक असल्याचे सांगितले आहे. 62 कोटी रुपयाच्या आणलेल्या निधीची माहिती देत येथे 11 फेब्रुवारी रोजी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन होणार असल्याचे यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
परभणी शहर के अंदर मुख्यमंत्री साहब ने 62 कोटी का जो टप्पा फैला रिलीज करके दिए रोड के विकास के कामों के लिए, मैं उनका शुक्र अदा करता हूँ और इंशा परभणी शहरवासियों की तरफ से शुक्रिया अदा करता हूँ। और इंशाअल्लाह आने वाले 30 तारीख को उन्होंने दूसरा टप्पा भी रिलीज़ करने वाले हैं। हमको जो विकास का वादा करे थे उन्होंने पूरा करे और आने वाले 30 तारीख को उन्होंने दूसरा टप्पा शहर में और कार जो परवाग है, परवाग के लिए भी काम के लिए उन्होंने देने वाले हैं। और 11 तारीख को श्रीकांत शिंदे साहब खुद आने वाले हैं इसके उद्घाटन के लिए और अच्छे पैमाने में इसके उद्घाटन करके मैं पूरे परभणी शहरवासियों की तरफ से मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब का शुक्रिया अदा करता हूँ। उद्घाटन इसका जो निधि आया है वो जो उन्होंने स्थगित उठाए, इंशाअल्लाह काम जो शुरू होगा उसके साथ उद्घाटन के साथ ही काम चालू होगा।